मी पनवेल इंदापूर भूसंपादनाच्या संदर्भात उपोषणाला बसलो आहे. पनवेल इंदापूर भूसंपादनामध्ये शेकडो शेतकऱ्यांच्या जमिनी हडप केला असे माझ्याकडं पुरावा आहेत. कारण गेली कमसे कम 16 ते 17 वर्ष नॅशनल हायवेने भूसंपादन केलं आहे, परंतु सीमांकनच केलं नाही. आणि सीमांकन करण्यासाठी मी बरेच वेळा उपोषण केलं, परंतु त्या उपोषणामध्ये फक्त आम्हाला आश्वासनं देतात, लेखी आश्वासन देतात की 15 दिवसांनी करू किंवा 3 महिन्यांनी करू, परंतु अद्यापपर्यंत ते भूसंपादन केलेलं नाही. म्हणून माझी तर जमीन गेलेलीच आहे, पण अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत. माझी कमीत कमी 10 गुंठ जमीन त्यांनी संपादन क्षेत्रामध्ये घालवली आहेत आणि 2 बांधकामं अद्यापपर्यंत तहसीलदाराने, SDOने त्यांना पत्र काढला की त्यांना मोबदला द्या. TLRवाल्यांनी सुद्धा पत्र काढला की त्यांना मोबदला द्या, परंतु अद्याप काही मोबदला दिलेला नाही. आणि जर त्यांच्या आम्ही ऑफिसला गेलो तर ते सांगतात आम्ही तुम्हाला मोबदला देणार नाही, आम्ही तिथे काम करणार नाही. अशा पद्धतीने पनवेल ते इंदापूर ह्या संपूर्ण रस्त्यामध्ये कुणालाच मोबदला न देता आले अतिरिक्त भूसंपादनाचा कामं करून दादागिरीने कामं करून घेतलेली आहेत.